अधिवेशनासाठी पर्यावरणपूरक हातमागावरील कापडांचे बुके. हातमाग महामंडळाच्या अधिकृत केंद्रावरून विक्रीची व्यवस्था. हातमागावर पारंपरिक कापडांच्या निर्मितीचे प्रमुख केंद्र म्हणून नागपूरची ओळख आहे. प्रादेशिक वैशिष्ट्यांनुसार स्थानिक कलावंत या कापडाची निर्मिती करतात. विधिमंडळ अधिवेशनानिमित्त हातमाग महामंडळाने फुलांचे बुकेऐवजी आकर्षक व पर्यावरणपूरक कापडाचा बुके तयार केला आहे. कापडाचा बुके या संकल्पनेला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. विविध समारंभामध्ये फुलांचा बुके देण्याची परंपरा आहे. त्याऐवजी कायम स्मरणात राहील आणि बुकेतील साहित्य दैनंदिन वापरासाठी उपयुक्त ठरेल अशा हातमागावरील विविध कापडांचा समावेश असलेले आणि तेवढेच आकर्षक कापडाचे बुके पहिल्यांदाच हातमाग महामंडळाने तयार केले आहेत. अधिवेशनासाठी येणाऱ्या प्रत्येक अभ्यागतांच्या स्वागतासाठी हा बुके निश्चितच संस्मरणीय ठरणार आहे. नागपूर हे मध्य भारतातील हातमागाचे प्रमुख केंद्र म्हणून ओळखले जाते. हातमागावरील विविध तयार कपड्यांना संपूर्ण देशात मागणी आहे. रेशीम साड्यांपासून टावेल, चादर, रुमाल, सुती साड्या आदी कापड हातमागावर स्वदेशी डिझाईनचा वापर करून तयार करण्यात येते. यासाठी प्रादेशिक वैशिष्ट्यानुसार तसेच फॅशनचा अभ्यास करून कलात्मक व कौशल्याचा वापर करून पर्यावरणपूरक वस्त्रांची निर्मिती केली जाते. शासनाने हातमाग उद्योगाचा विकास करण्यासाठी राष्ट्रीय हातमाग विकास कार्यक्रमाची आखणी केली आहे. त्यामुळेच येथील हातमाग वस्तूचे आकर्षण आहे. ही परंपरा पिढ्यानपिढ्या जपली जात असतानाच व्यवसायातील तंत्रज्ञानाचे जतन करताना आधुनिकतेची जोड मिळत असल्यामुळे हा समृद्ध वारसा जतन होत आहे. हातमाग महामंडळातर्फे विणकरांचं प्रोत्साहन देण्यासोबतच नवनिर्मित कापडांच्या निर्मितीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. हातमागावरील निर्मित कापडाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत असल्यामुळेच बाजारपेठेसोबतच स्पर्धा करण्यासाठी नवतंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. फुलांचा बुकेपेक्षा परवडेल अशा किमतीत कापडाचा बुके तयार करण्यात आला आहे. कापडी बुके ही संकल्पना उमरेड रोडवरील हातमाग महामंडळाच्या केंद्रात सुरू करण्यात आली असून नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे सहव्यवस्थापकीय संचालक गंगाधर गजभिये यांनी सांगितले. नागपुरी साडी, कोसा, सिल्क आदी दर्जेदार कापड हातमागावर तयार करण्यात आलेल्या बुकेसोबत आकर्षक कापडी बॅग तयार करण्यात आली आहे. कापडी बुक्यामध्ये नॅपकिन, रुमाल, टॉवेल आदींचा समावेश करण्यात आला आहे. त्यासोबतच हस्तकलेद्वारे निर्मित केलेल्या बकेटमध्ये विविध प्रकारचे हातमाग कापडांचा समावेश असलेले व तेवढेच आकर्षक संवेष्टनात कापडी बुके उपलब्ध आहे. यासाठी हातमाग महामंडळाच्या अधिकृत केंद्रावरून विक्रीची व्यवस्था करण्यात आली आहे.